नमस्कार, मी अजय चव्हाण. अवनी माझी मुलगी सध्या पाच वर्षाची आहे आणि आम्ही जर्मनीमध्ये असतो. तर ती साधारणतः दोन वर्षाची असल्यापासनं आम्ही चिकूपिकूचे अंक वाचतो. चिकूपिकूतल्या गोष्टी ऐकून रोज झोपताना चिकूपिकूच्या गोष्टी वाचणं आणि ते ऑडिओ अंक ऐकणं हे असा गेल्या अनेक वर्षा तीन चार वर्षापासून आमचा उपक्रम चालू आहे. आणि चिकूपिकूचे अंक तिला इतके आवडतात की दर महिन्याला आम्ही वाट बघत असतो की नवीन अंक कधी येतोय. त्यामुळे मी सगळ्यांना म्हणेन की मुलांना तुम्ही चिकूपिकूचे अंक ऐकू द्या, वाचून दाखवा, त्यातले चित्र इंट्रोड्यूस करा. मुलांना खूप नवीन नवीन कॅरेक्टर त्यातले समजायला लागतील, त्यातल्या गोष्टी ते स्वतः विचार करायला लागतील. आणि हे आम्ही आमच्या मुलीबाबतीत बघतोय की ती वेगवेगळ्या भाषा बोलते, वेगवेगळे कॅरेक्टर्स तिला माहिती आहेत आणि तिचा जो बोलण्यातला कॉन्फिडन्स, ती स्वतः आता गोष्टी तयार करून सांगायला लागली आहे. तर हे सगळं आम्ही चिकूपिकूच्या अंकामुळे मला वाटतं की त्याचं खूप चांगलं कॉन्ट्रीब्युशन आहे. आणि ज्या ज्यावेळेस आम्ही भारतात येतो त्यावेळेस चिकूपिकूचे अंक हार्डवेअर फॉर्ममध्ये घेऊन जातो किंवा आम्ही पोस्टाने जर्मनीमध्ये मागवतो. त्यामुळे सगळ्यांनी चिकूपिकूचे अंक त्यांच्या मुलांना घ्या आणि ऑडिओ सबस्क्रिप्शन तुम्ही ऑनलाईन करू शकता, जेणेकरून मुलांना पण खूप नवीन नवीन गोष्टी ऐकायला मिळतील, वाचायला मिळतील. Thank you.